तीन राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर भाजपने आगामी लोकसभा निवडणुकीच्या तयारीला आणखी वेग दिला आहे. त्या दृष्टीने संघटनात्मक पातळीवर काम सुरू असून दुसरीकडे केंद्र सरकार देखील आगामी काही दिवसात लोकप्रिय घोषणा करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपकडून आता 400हून अधिक जागा जिंकण्याचा प्रयत्न सुरू आहे. हिंदी भाषिक पट्ट्यात भाजपकडे सर्वाधिक लोकसभेच्या जागा आहेत. त्यामुळे आता ही कामगिरी पुन्हा एकदा करायची तयारी भाजपने केली आहे. त्याशिवाय मिशन 400 गाठण्यासाठी भाजपला देशभरातील सर्व राज्यांमध्ये जागा जिंकाव्या लागणार आहेत. फक्त हिंदी भाषिक राज्यांमध्ये भाजपचे वर्चस्व आहे. त्यात आणखी वाढ करायची तर थोडी अधिक मेहनत करावी लागणार आहे. लोकसभा निवडणुकीला जवळपास 5 महिने उरले आहेत. 3 राज्यांमध्ये लोकसभेच्या 65 जागा भाजपने जिंकल्या आहेत. त्यापैकी सध्या भाजपकडे 61 जागा आहेत. बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, मध्य प्रदेश, दिल्ली, झारखंड, हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या हिंदी भाषिक राज्यांमध्ये 193 जागा आहेत. या राज्यातील 177 जागांवर भाजपचे खासदार आहेत. भाजपसमोर या राज्यातील आपल्या जागा टिकवून ठेवण्याचेच नव्हे तर संख्याबळ वाढवण्याचे आव्हान आहे. 11 राज्यांमध्ये जागा वाढवण्यास फारसा वाव नाही. उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये भाजप सर्वाधिक जागा जिंकू शकेल असे गृहीत धरले तरी पूर्ण बहुमत मिळवण्यासाठी पश्चिम बंगाल, आसाम, महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये 2019च्या कामगिरीची पुनरावृत्ती करावी लागेल. 2019च्या निवडणुकीत भाजपने बंगालमध्ये 18 जागा, महाराष्ट्रात 23 जागा आणि गुजरातमध्ये सर्व 26 जागा जिंकल्या. बंगाल, महाराष्ट्रात चांगल्या कामगिरीसाठी भाजपला जोर लावावा लागणार आहे. मागील 2 लोकसभा निवडणुकीत भाजप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावर मैदानात उतरली. त्याच्या परिणामी भाजपला पूर्ण बहुमत मिळाले. मात्र मोदी लाट असताना देखील भाजपला काही राज्यांमध्ये खाते उघडता आले नाही. भाजपने काश्मीर ते बिहार या उत्तर भारतातील सर्व जागा जिंकल्या तरी त्यांना 245 जागा मिळतील. मात्र एवढं निर्भळ यश मिळवणं भारतीय राजकारणात कठीण आहे. त्याशिवाय भाजपला 400 जागा मिळवण्यासाठी केरळ, पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, तेलंगणा या राज्यांमध्ये देखील प्रत्येकी किमान 10 जागांवर विजय मिळवावा लागणार आहे. ही बाब देखील आव्हानात्मक आहे. या राज्यांतील एकूण 118 जागांपैकी भाजपकडे फक्त 4 जागा आहेत, ज्या तेलंगणात जिंकल्या होत्या.
कर्नाटक सावरणार की फटका बसणार? 2024च्या लोकसभा निवडणुकीत कर्नाटकातही भाजपला आव्हान असू शकते. गेल्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजपने दक्षिण भारतीय राज्यात 28 पैकी 25 जागा जिंकल्या होत्या. यावेळी भाजपने जनता दल सेक्युलर सोबत युती केली आहे. या युतीमुळे भाजपला आता जेडीएसला 4 जागा द्याव्या लागणार आहेत. म्हणजेच चांगल्या कामगिरीसाठी भाजपला आपल्या वाटेला आलेल्या सर्व 24 जागा जिंकाव्या लागतील. कर्नाटकात सत्ता बदल झाल्यानंतर राज्याच्या राजकारणात काँग्रेसचा प्रभाव वाढला आहे. इंडिया आघाडीत असलेल्या राजद आणि जेडीयूचीही बिहारमध्ये ताकद आहे. या राज्यात स्वतःच्या जागा वाढवणे हेही भाजपसाठी आव्हान आहे. 2014च्या निवडणुकीत भाजपला स्वबळावर सर्वाधिक 22 जागा जिंकता आल्या होत्या. भाजपसाठी पूर्व भारतात खूपच आव्हानात्मक स्थिती आहे. ओडिशात भाजपचे फक्त 8 लोकसभेचे खासदार आहेत, तर बीजेडीकडे म्हणजेच बिजू जनता दलाकडे 20 जागा आहेत. या पूर्वेकडील राज्यातही भाजपच्या विस्ताराला भरपूर वाव आहे. पण नवीन पटनायक यांच्या प्रतिमेसमोर फारशी अपेक्षा करणे सोपे नाही. भाजपला बंगालमधील 19 जागांच्या जुन्या विक्रमाच्याही पुढे जावे लागणार आहे. ममता बॅनर्जी यांची गेल्या विधानसभेची भूमिका पाहता पश्चिम बंगालचे मैदान मारणे तितकेसे सोपे नाही. ईशान्येकडील राज्यातील लोकसभेच्या एकूण 25 जागांपैकी आत्तापर्यंत 11 जागांवर भाजपला विजय मिळवता आला आहे. मणिपूर दंगलीत भाजपने जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने त्याचाही मोठा परिणाम त्या भागातील 7ही राज्यांतून अजून आहे. त्या त्या राज्यातील प्रादेशिक पक्ष आजही प्रबळ आहेत. मागील निवडणुकीत आंध्र प्रदेश, केरळ आणि तामिळनाडूमध्ये भाजपचे साधे खातेसुद्धा उघडले नाही. एनडीएचा पहिला भागीदार अण्णा द्रमुकने भाजपची साथ सोडली आहे. प्रादेशिक पक्षांच्या भक्कम स्थितीमुळे भाजप किती जागा जिंकतो हे पाहणे आवश्यक आहे. 400चा टप्पा ओलांडण्यासाठी भारतीय जनता पक्षाला सर्व 25 जागा जिंकाव्या लागतील. याशिवाय भाजपलाच गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये भाजपला निर्भळ यश मिळवावं लागणार आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील, देशातील राजकीय परिस्थितीत बदल झाला आहे. 2019च्या निवडणुकीत भाजपसोबत असणाऱ्या मित्रपक्षांमध्ये फूट पडली आहे किंवा त्यांनी भाजपची साथ सोडली आहे. महाराष्ट्रात शिवसेनेचे 2 गट झाले आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटल्याचे खापर भाजपच्या माथी पडल्याने तिथेही परिस्थिती म्हणावी तितकी सोपी नाही. बिहारमध्ये नितीश कुमार आता महागठबंधन सोबत आहेत. इंडिया आघाडीत त्यांचा रोल अत्यंत महत्त्वाचा आहे.
मात्र 4 पैकी 3 राज्यांचा निकाल भाजपच्या बाजूने लागल्याने नितीश कुमार सुद्धा थोडे नाराज आहेत. पंजाबमध्ये शिरोमणी अकाली दलाने भाजपची साथ सोडली आहे. पंजाबमध्ये काँग्रेस, आप, शिरोमणी अकाली दलासोबत भाजपला दोन हात करावे लागणार आहेत. काश्मीरमध्येही 370 कलम हटवल्यानंतर पहिल्यांदा लोकसभा निवडणूक होणार आहे. महाराष्ट्रात भाजप हा राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यासोबत युती करून निवडणूक लढवणार आहे. 48 जागा असलेल्या महाराष्ट्रात भाजपला मित्रपक्षांसोबत जागा वाटून घ्याव्या लागणार आहेत. ठाकरे शिवसेनेसोबत असताना हिंदुत्ववादी मतांची गोळाबेरीज भाजपच्या पथ्यावर पडत होती. आता 3 भागीदार असल्याने 48 पैकी 26 ते 30 जागा लढवून 100% पदरात पडल्या तर ठीक. शिंदे आणि पवार यांच्या गटाला प्रत्येकी 11 जागा दिल्या तर भाजपसाठी घाट्याचा सौदा होईल. ज्या राज्यांच्या निकालानंतर जे सर्वेक्षण हाती आले त्यानुसार भाजपने थेट 35 ते 40 जागा लढवण्याची भाषा सुरू केल्याने शिंदे पवार यांचे धाबे दणाणलेत. भाजपने उत्तर प्रदेशातही नवे मित्रपक्ष सोबत घेतले आहेत. 2019च्या निवडणुकीत भाजपला 303 जागा मिळाल्या होत्या. 2024च्या निवडणुकीत भाजपला कर्नाटक व्यतिरिक्त दक्षिण भारतातील राज्यांमध्ये 70 जागा मिळवाव्या लागतील. भाजप विरोधात विरोधकांकडून एकास एक उमेदवार देण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. त्या दृष्टीने इंडिया आघाडी स्थापन करण्यात आली आहे. भाजपला मतविभागणीचा फायदा मिळू नये यासाठी एकास एक उमेदवार दिला जाण्याची शक्यता आहे. देशभरातील लोकसभेच्या 543 पैकी किमान 350 जागांवर भाजप विरोधात विरोधकांचा एकच उमेदवार रिंगणात असू शकतो. मात्र इंडिया आघाडीतील काही राजकीय पक्ष हे राज्य पातळीवर एकमेकांच्या विरोधात आहेत. यात केरळमध्ये काँग्रेस आणि डाव्यांमध्ये थेट असणार आहे, तर पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस विरोधात सध्या काँग्रेस डाव्यांची आघाडी आहे. तर दिल्ली आणि पंजाबसारख्या राज्यात काँग्रेस आणि आम आदमी पक्षात चढाओढ असणार आहे. त्यामुळे काँग्रेस आणि इतर पक्ष किती सामंजस्याने जागा वाटप होईल यावर देखील इंडिया आघाडीचे यश अवलंबून असणार आहे. नुकत्याच झालेल्या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत इंडिया आघाडी म्हणून उमेदवार देण्यात आला नाही. त्याचा फटका काही जागांवर काँग्रेसला बसला असल्याचे समोर आले आहे. इंडिया आघाडी म्हणून निवडणूक लढवली गेली असती तर काँग्रेसने इतर पक्षांसाठी काही जागा सोडल्या असत्या तर त्याचा सकारात्मक परिणाम दिसून आला असता, असेही विश्लेषक सांगतात.
भाजपचा जोर असलेल्या हिंदी भाषिक पट्ट्यातील काही राज्यांमध्ये काँग्रेस कमकुवत आहे. लोकसभेच्या 80 जागा असलेल्या उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसची अवघी एकच जागा आहे, तर त्या ठिकाणी समाजवादी पक्ष मजबूत आहे. त्यामुळे कमकुवत असलेल्या राज्यांमध्ये जागा वाटप जुळून आल्यास हिंदी भाषिक पट्ट्यात भाजपला मागील लोकसभेची कामगिरीची पुनरावृत्ती करण्यास अधिक आव्हानात्मक असणार आहे.